खमंग व कुरकुरीत अळूवडी कशी करायची ते बघतोय. तर त्यासाठी अळूचे किंवा धोप्याचे पानं स्वच्छ धुवून साफ करून त्याचे देठ काढून घ्यायचे. त्यानंतर एका बाउलमध्ये एक कप बेसन, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, सोबतच एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, बडीशेप आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालून त्याचं वाटण तयार करून यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हळद, लाल मिरची पूड, काळा मसाला, ओवा, हिंग, चवीनुसार मीठ, थोडीशी गुळाची पूड, एक मोठा चमचा तीळ, चिंच भिजवून त्याचं पाणी घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी आणि दोन चमचे गरम तेलाचं मोहन घालून पानावर बॅटर पसरवता येईल इतपत दाटसर ठेवून हे बॅटर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार पानांवर पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर फोल्ड करून त्याचे रोल बनवून स्टीमरमध्ये पंधरा ते वीस मिनिटे हे रोल वाफवून घ्यायचे. एका बाउलमध्ये थोडंसं बेसन, चवीनुसार मीठ, किंचित हळद व आवश्यकतेनुसार पाणी घालून त्याची स्लरी तयार करून घ्यायची. रोल थंड झाल्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार वड्या पाडून घ्यायच्या आणि या वड्या तुम्ही अशाच तळू शकता, पण कमी तेलकट होण्याकरिता तुम्ही या वड्या तळताना या बेसनाच्या स्लरीमध्ये बुडवून गरम तेलामध्ये मध्यम गॅसवर कुरकुरीत होतपर्यंत तळून काढायच्या.